एक रुपयाही खर्च न करता घरबसल्या कमवा पैसे. सध्याच्या डिजिटल जगात ऑनलाईन पैसे कमवण्यासाठी अनेक प्लॅटफॉर्म आहेत. त्यामुळे आता तुम्ही कमी दिवसात उत्तम कमाई करू शकता. घरबसल्या पैसे कमवायचे असतील तर तुम्ही एखाद्या पे टू क्लिक PCT वेबसाईटवर जाऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला ID register करावं लागेल आणि सारखे अनेक PCT वेबसाईटवर जाऊन तुम्ही जाहिरातीवर क्लिक केले तर त्यांचे कंपनी तुम्हाला पैसे देखील देतील. तुम्ही सोशल पोस्टला प्रमोट करू शकता. तुम्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर कंपनी आणि त्याच्या उत्पन्नाविषयी लिहून मोठी कमाई करू शकता. यामध्ये कंपनी तुम्हाला जाहिरातीबद्दल पैसे देईल. या जाहिराती तुम्हाला फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर कराव्या लागतील. त्यामध्ये कंपनी तुम्हाला त्याचे पैसे देतील. व्हिडिओ पाहून पैसे कमवा. जर तुम्हाला TV पाहणं आवडत असेल तर तुम्ही फक्त व्हिडिओ पाहून पैसे कमवू शकता. यासाठी तुम्हाला रिचार्ज कम कंपनी निल्सनपर्यंत जावं लागेल किंवा त्याच्या डिव्हाइसवरील व्हिडिओ पाहण्यासाठी नेटफ्लिक्स ट्रिगर करणे गरजेचे आहे. व गेम खेळून पैसे कमवा. काही साईट अशा आहेत ज्यामध्ये गेम खेळण्यासाठी पैसे दिले जातात. यामध्ये सेकंड लाईफ, स्वॅगबॉक्स, लक्स्टिक आणि मिस्टप्ले अशा वेबसाईटवर समावेश आहे. या वेबसाईटपैकी काही तुम्हाला गिफ्ट कार्ड म्हणून देतात, काही पेपलद्वारे.